नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ कापसे, MSc agri agronomy. आज आपण द्राक्ष बागेत मोठ्या प्रमाणावर भेडसावणाऱ्या उकड्या आणि सनबर्निंग या विकृतीवर बोलणार आहोत. मित्रांनो, ही विकृती का येते, कधी येते आणि झाडाच्या आत नेमकं काय बिघडतं आणि अशा अवस्थेत आपण काय काळजी घ्यावी या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. विकृती कधी जास्त दिसते? मित्रांनो, ही समस्या द्राक्षबाग 60 ते 90 दिवसाच्या दरम्यान असताना जास्त प्रमाणात दिसते, कारण हा काळ असा असतो, यावेळेस रात्रीचं तापमान खूप कमी आणि दिवसा अचानक भरपूर कडक ऊन. हा बदल झाडासाठी फार मोठा ताण असतो. मग थंडी प्लस ऊन, झाडावर याचा नेमका काय परिणाम होतो? रात्री जास्त थंडी पडली की द्राक्षाचे झाड स्ट्रेस मोडमध्ये जातं. ह्या स्टेजला झाड स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण मित्रांनो, दिवसा अचानक ऊन पडलं की पानातून बाष्पीभवन जोरात सुरू होतं आणि इथेच मोठी गडबड होते, कारण झाडाची मुळे अजूनही स्ट्रेस मोडमध्ये असतात आणि पाणी वर पाठवण्याचा सिग्नल त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि मग काय होतं? घड्याच्या मण्यातील पाणी बाष्पीभवनासाठी वापरलं जातं. त्याचा परिणाम मणी पिचकतात, वाळल्यासारखे दिसतात. याला बर, मी जे म्हणतोय ही सायंटिफिक विकृती आहे का? हो, 100%. सायन्समध्ये याला physiological berry shrivel, berry dehydration disorder, stress induced berry collapse अशा संज्ञेने एक्सप्लेन केले जाते. ही कीड किंवा रोग नाही, तर पेशी पातळीवर होणारी ही विकृती आहे. रात्री थंडी प्लस दिवसा ऊन, मग सायन्स काय सांगते? कमी तापमान असल्यावर एन्झाईम ॲक्टिव्हिटी कमी होते, सेल मेम्ब्रेन कडक होतात, वॉटर अपटेक आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन मंदावतं. हे सगळं प्लांट स्ट्रेस फिजिओलॉजीमध्ये देखील नमूद केलं आहे. आता दिवसा ऊन पडल्यानंतर काय होतं? तर झाडाच्या स्टोमॅटा ओपन होतात, ट्रान्सपिरेशनमध्ये अचानक वाढ होते, पण मुळे अजूनही थंडीच्या प्रभावाखाली असतात. त्यामुळे रूट शूट सिग्नल येथे मिसमॅच होतो आणि पाणी वर येण्यापेक्षा जास्त वेगाने निघून जाते. थेट मण्यातील पाणी पानाकडे ओढून घेतले जाते असे नाही, तर मणी वीक सिंक होतात, पानामध्ये ट्रान्सपिरेशन पोल तयार होतो, बेरीमधील पाणी ऑस्मॉटिक इनबॅलन्समुळे कमी होते आणि मणी श्रिंक होतात, देठाकडून वाळत जातात आणि यालाच आपण उकड्या म्हणतो. याचबरोबर या वेळेस झाडामध्ये दिसणारी दुसरी विकृती सनबर्निंग. सनबर्निंग कशी होते?
जे घड थेट उन्हामध्ये येतात त्याचा डायरेक्ट सूर्यप्रकाशाशी संपर्क येतो. या अवस्थेमध्ये द्राक्ष मण्याचे तापमान खूप वाढते, पेशी जळल्यासारख्या होतात आणि मण्यावरती डाग आणि तपकिरीपणा दिसतो. यालाच आपण सनबर्निंग म्हणतो. आणि सनबर्निंग झालेला मणी पाणी उतरेपर्यंत काढायचा नाही, कारण तो काढला तर लगेच त्याच्या खालचा द्राक्षमणी सनबर्निंगचा शिकार होतो. मित्रांनो, नैसर्गिक वातावरण आपल्या हातात नाही, पण झाडाला या स्ट्रेसमध्ये जाण्यापासून थोडेफार वाचवणं हे नक्की आपल्या हातात आहे. यासाठी आपण काय करावे? थंडीची चाहूल लागली की स्ट्रेस मॅनेजमेंट सुरू करायला हवं. त्याचबरोबर द्राक्षबागेला खताचा योग्य असा वापर, योग्य पाणी व्यवस्थापन आणि PGRचा योग्य आणि संतुलित वापर करणे देखील फार गरजेचे आहे. त्याचबरोबर थंडीची चाहूल लागली की आपण Ascophyllum nodosum या समुद्री शैवाळाचा वापर फवारणी आणि ड्रीपमध्ये देखील करू शकता. तर यामध्ये काय आहे? ऑस्मोप्रोटेक्टंट्स, अँटीऑक्सिडंट आणि ह्याचा वापर केल्यानंतर काय होतं तर सेल मेम्ब्रेन स्टॅबिलिटी वाढते, ऑस्मॅटिक बॅलन्स सुधारतो, स्ट्रेस टॉलरन्स जीन ॲक्टिवेट होतात. म्हणून हे प्रिव्हेंटिव्ह स्ट्रेस मॅनेजमेंट टूल्स म्हणून देखील वापरता येतं. त्यानंतर कॅल्शियम आणि बोरॉन याचं वहन देखील कमी होतं. त्यामुळं chelated calcium 1 gram plus boron 1 gram याचा देखील स्प्रे घेतला तर तो देखील फायदेशीर ठरू शकतो, कारण कॅल्शियममुळं सेल वॉलची स्ट्रेंथ वाढते आणि बोरानमुळे सेल वॉल फॉर्मेशन आणि शुगर मुव्हमेंट चांगल्या पद्धतीनं होते. मित्रांनो, रात्री थंडी आणि दिवसा कडक ऊन यामुळे द्राक्षात पाणी संतुलन, पेशी विभाजन, हार्मोनल इनबॅलन्स आणि पेशीची मजबूती बिघडते. त्यामुळे उकड्या आणि सनबर्निंग या शुद्ध फिजिओलॉजिकल विकृती निर्माण होतात. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील शेतीविषयक माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.